मंडळी नमस्कार. आपला महाराष्ट्र या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी तृष्णा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपला महाराष्ट्र या कार्यक्रमात आपण नागपुरात झालेल्या विविध कार्यक्रमांचा आढावा घेत असतो. तर सुरुवात करूया आजच्या भागाला. मंडळी, नागपूर आता शैक्षणिक, औद्योगिक आणि इतर सर्वच क्षेत्रात प्रगती करते. त्याचबरोबर पायाभूत सुविधांच्या बाबतीतही नागपूर सर्वत्र अग्रणी आहे. वीज, पाणी, रस्त्यांसह नागरिकांच्या सोयीसाठी शहरात अनेक ठिकाणी उड्डाण पुलाचं बांधकाम करण्यात आलंय. नागपुरात बोले पेट्रोल पंपपासून तर नागपूर विद्यापीठ परिसर चौकापर्यंत चारपदरी उड्डाण पुलाचं बांधकाम करण्यात आलंय. या उड्डाण पुलाला ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार यांचं नाव देण्यात आलं. या उड्डाण पुलाचं बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला लोकार्पण करण्यात आलं.
आजच्या उड्डाणपुलाचा विशेष रूपाने आनंद याकरता आहे की मी विद्यार्थी असताना खरं म्हणजे आम्ही वेगवेगळ्या संघटनेमध्ये होतो, पण माझा अतिशय जवळून जिव्हाळ्याचा संबंध ज्यांच्याशी होता ते ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार यांचं नाव या उड्डाणपुलाला दिलं जात आहे. हा याकरता सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे.
माननीय नितीनजींच्या नेतृत्वामध्ये नागपूर आणि विदर्भामध्ये होणारं जे परिवर्तन आहे, महाराष्ट्रात होणारं परिवर्तन आहे, तसं तर नितीनजींनी देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये जे कार्य केलं आहे ते अतिशय अतुलनीय अशा प्रकारचं कार्य आहे. पण ज्या प्रकारे आपला सगळा नागपूरचा विदर्भाचा भाग हा आज इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत देशातल्या अनेक राज्यांपेक्षा पुढारलेला झाला, याचं कारण नितीनजींनी सातत्याने स्वप्न बघितली आणि ती पूर्ण करण्याचं काम केलं. मला सांगताना आनंद वाटतो की देशातलं पहिलं डबल डेकर स्ट्रक्चर हे खाली रस्ता, मग वर उड्डाणपूल, मग त्याच्यावर मेट्रो, हे पहिल्यांदा आपण आपल्या वर्धा रोडवर तयार केलं आणि वर्धा रोडवर तयार झाल्यानंतर तो गिनीज बुकचा रेकॉर्ड झाला आणि परवा आपलाच रेकॉर्ड आपण मोडला. परवा मला गिनीज बुकच्या लोकांनी येऊन नितीनजी पुन्हा एकदा सर्टिफिकेट दिलं आणि आता कामठी रोडवर जो आपण पूल केला आहे तो जगातला तुमच्या संकल्पनेतनं उभा राहिलेला जगातला सगळ्यात लांब डबल डेकर पूल किंवा तीन मजली अशा प्रकारचा पूल हा त्या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यामुळे या क्षेत्रामध्ये एक मोठं परिवर्तन हे आज होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
दर्शक हो, वातावरणातील सततच्या बदलामुळे शेती व्यवसायावर त्याचा खोलवर परिणाम होताना दिसतो. तेव्हा शेतकऱ्याचं होणारं नुकसान टाळता यावं, त्यांना शाश्वत शेतीचा मंत्र मिळावा यासाठी महाराष्ट्र शासन विविध योजना, उपक्रम राबवत असतं. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत रामटेक येथील नेहरू मैदानात बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला किसान समृद्धी मेळावा तसंच भव्य कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला महसूल तसंच पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, कृषी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांची विशेष उपस्थिती होती.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आणि दोन्ही आपले उपमुख्यमंत्री या सरकारमध्ये सर्वसामान्य माणसाच्या आशा आणि अपेक्षा आपल्याला कशा पद्धतीने पूर्ण करता येईल त्यासाठी अनेक योजना आपण या ठिकाणी राबवत आहोत. आणि मला सांगताना आनंद वाटते की आता पीक विमा योजना एक रुपयाची जी होती त्याऐवजी आपण पंचवीस हजार कोटी रुपये आता भांडवली गुंतवणूक करत आहोत. शेतकऱ्यासोबत आता शेतीला मदत करत आहोत. मागेल त्याला ते देण्याचं काम आपल्या या ठिकाणी सुरू होत आहे.
पिछले कई सालों से महाराष्ट्र के किसानों से प्रेरणा पूरी देश ले रही है. मैं ये भी कहूंगा, दुनिया के किसानों के लिए भी आप लोग प्रेरणाकर्ता बन गए हो और ये चीज आगे बढ़ते जाना चाहिए. गौ संरक्षण और कृषि, ये हमारा देश का संपत्ति है.
दर्शक हो, नागपूर शहरात अनेक प्राचीन परंपरा आजही जपल्या जात आहेत. शिवाय अनेक घराणी त्यांचे परंपरागत उत्सव ही नागपूरची खास ओळख आहे. त्यातलंच एक म्हणजे नागपूरचं राजघराणं. भोसले कुळातील श्रीमंत राजे खंडोजी महाराज यांनी सुरू केलेल्या मस्कऱ्या हाडपक्या गणेशोत्सव. श्रीमंत राजे खंडोजी महाराजांनी सुरू केलेल्या मस्कऱ्या हाडपक्या गणेशोत्सवाची परंपरा आजही कायम आहे. यंदा या उत्सवाला दोनशे अडोतीस वर्ष पूर्ण झालीत. सिनियर भोसला पॅलेस महाल इथं श्रीमंत सौ युवराज्ञी तेजस्विनी राजे आणि श्रीमंत युवराज राजे जयसिंह भोसले यांच्या शुभ हस्ते गणपतीची स्थापना करून अनेक धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांसह हा उत्सव आनंदात पार पडला.
विशेष गणपतीचं आपण जर बघितलं ते वीर गणपती आहेत आणि हे अठरा हाताचे गणपती आहेत. आणि कारण खंडोजी महाराजांनी म्हटलं होतं की मला असं भास व्हायचं की माझ्या घोड्याच्या मागं गणपती महाराज सोळा आयुध घेऊन उभे आहेत, म्हणून आपण पाहताल की सोळा हातामध्ये आयुध आहेत वेगळे वेगळे आणि दोन हात एक मुद्रेचा आणि एक आशीर्वादाचा हात, म्हणून असा अठरा हाताचा गणपती त्यावेळेस बसवला. आणि आज बी हा नवसाला पावला म्हणून हा बसवला होता नवस पूर्ण करण्यासाठी, पण आज बी भरपूर लोकं येतात इथं नवस बोलतात. आणि जेव्हा दुसऱ्या ती नवस पूर्ण झाल्या दुसऱ्या वर्षी येतात तेव्हा ते आम्हाला सांगतात मी नवस बोललो होतो महाराज, तो पूर्ण झाला. म्हणजे अजून बी ती प्रचिती आणि ती लोकांमध्ये आहे आणि लोकं येतात.
मंडळी, पूर्वीच्या काळी ज्ञान आणि मनोरंजन यांचं सुरेख मेळ साधत माणसांना रिझवणारं एकमेव साधन सर्वश्रुत होतं, ते म्हणजे आकाशवाणी. नागपूर बुक क्लबच्या वतीनं चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नागपुरातील सेंट उर्सुला हायस्कूल इथं Akashvani a century of stories या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला नागपूर दूरदर्शनचे कार्यक्रम निर्माता मनोज जैन तसंच प्रतिमा राठी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यामध्ये रेडिओचा शंभर वर्षांचा अविस्मरणीय प्रवास आकर्षकरित्या सादर करून जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. मनोरंजक, सामाजिक, शैक्षणिक विषयांवरील निरनिराळ्या कार्यक्रमांची निर्मिती, महान कलावंतांच्या आकाशवाणीवरील आठवणी, आणीबाणीच्या काळातील एकमेव माध्यम आकाशवाणी अशा अनेक विषयांवरील चित्रफितींचं प्रदर्शन करण्यात आलं.
आकाशवाणी ने बहुत बड़ा रोल प्ले किया है हम लोगों की जिंदगी में। कुछ बातें ऐसी हैं जो आप सुनेंगे तो आप हैरान रह जाएंगे कि इतना बड़ा काम भी हो सकता है। उन्नीस सौ इकहत्तर की लड़ाई की यादें कुछ लोगों के दिमाग में अभी भी होगी। ढाका का सरेंडर, बांग्लादेश आज़ाद हुआ था। A A A Niazi, lieutenant general A A Niazi Pakistan से थे और जगजीत सिंह अरोड़ा हिंदुस्तान से थे, लेफ्टिनेंट जनरल जगजीत सिंह अरोड़ा। पाकिस्तान ने घुटने टेक दिए थे, हार मान ली थी। तो आपको फोटो दिखाई देगी जहां पर लेफ्टिनेंट जनरल जगजीत सिंह अरोड़ा खड़े हैं, साथ में नियाजी खड़े हैं, नियाजी सरेंडर कर रहे हैं और पाकिस्तान हार मान रहा है, बांग्लादेश आजाद हो रहा है। दिसंबर की बात है उन्नीस सौ इकहत्तर की। बहुत कम लोग जानते हैं, लेकिन ऑल इंडिया रेडियो का रिपोर्टर सुराजित सेन उस टेबल के नीचे अंदर बैठा हुआ है माइक्रोफोन लेकर रिकॉर्ड करने के लिए कि क्या बात हो रही है, ताकि वो मीडिया तक पहुंचा सके। आप सोच सकते हैं कि कितना कितना पैशन, ये बहुत कम लोगों को मालूम होगा। नीचे बैठा है, नीचे बैठकर अपना माइक्रोफोन, आपको इस फोटो में माइक्रोफोन दिखाई देगा। यह ऑल इंडिया रेडियो है, ये आकाशवाणी है।
दर्शक हो, दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला भारत सरकारच्या सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या नागपूर येथील राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय राजनगर नागपूर इथं एन एस एसच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त डेटामाइंड व्हॉइसेस या मालिकेवर एक दिवसीय विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान विभागीय कार्यालयाचे उपमहासंचालक श्रीनिवास उप्पल्ला यांनी भूषवलं.
तसंच मुख्यालय नवी दिल्ली, जयपूर, लखनौ, गुवाहाटी, कोलकाता आणि बेंगळुरू येथील विविध झोन, घरगुती सर्वेक्षण विभाग कोलकाता आणि एंटरप्राइजेस सर्वेक्षण विभाग कोलकाता, घरगुती सर्वेक्षण युनिट नागपूर आणि राज्य डी ई एस यांचे प्रतिनिधी, त्याचबरोबर पश्चिम विभागातील विविध प्रादेशिक कार्यालयांचे अधिकारी, नागपूरच्या विविध महाविद्यालयातील सांख्यिकी आणि अर्थशास्त्राचे प्राध्यापक आणि विद्यार्थी या कार्यक्रमाला उपस्थित होते. मंडळी, नागपूर ही खऱ्या अर्थानं कलावंतांची भूमी आहे. इथे सर्वच कला जोपासल्या जातात आणि कलावंतांचा सन्मानही केला जातो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे नागपुरात अत्यंत उत्साहात पार पडणारे संगीत महोत्सव. खासदार सांस्कृतिक महोत्सव समिती, सप्तक आणि the blind relief association यांच्या संयुक्त विद्यमानं तसंच पंडित गोपाळराव वाडेगावकर शिष्य परिवाराच्या वतीनं दिनांक वीस आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला ब्लाइंड रिलीफ असोसिएशनच्या सभागृहात द्विदिवसीय संगीत समारोहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला दूरदर्शनच्या कार्यक्रम प्रमुख रचना पोपटकर गजभिये, खासदार सांस्कृतिक महोत्सवाचे डॉक्टर दीपक खिरवडकर, विरथ वाडेगावकर, श्री श्याम देशपांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नागपुरातील सेमिनरी हिल्स येथील C G H S wellness centre इथं भारत सरकार आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय केंद्रीय सरकारी योजनेअंतर्गत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिराला नागरिकांनी मोठ्या संख्येनं प्रतिसाद दिला.
जैसे कि आपने सुना होगा कि स्वस्थ नारी और सशक्त परिवार यह अभियान अभी शुरू है, जो सत्रह सितंबर से लेके दो अक्टूबर तक यहाँ पे हम आयोजित किए हैं और इसके अंतर्गत विविध कार्यक्रम, विविध हेल्थ कैंप यहाँ पे हम आयोजित कर रहे हैं सी जी एच एस के द्वारा। उसी कार्यक्रम की श्रृंखला में आज का जो रक्तदान शिविर है हमने आयोजित किया है और इसमें सेंट्रल गवर्नमेंट के जितने अलग अलग डिपार्टमेंट्स है उसमें उसके जो भी भागीदारी यहाँ पे आ रहे हैं और अपना स्वेच्छा से ब्लड डोनेट कर रहे हैं।
मंडळी, आता वेळ झाली आहे एका विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला महाराष्ट्र.
नाही बदलली कहाणी, नाही झाला शैलीत बदल. ज्या कथा आपण ऐकत आलो त्याच आता ऐकूयात डिजिटल. आता Waves O T T app download करा आणि विनामूल्य पहा.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा स्वागत. आपण पाहत आहात कार्यक्रम आपला महाराष्ट्र. नागपुरातील अनेक उत्तमोत्तम कला आणि त्या साकारणारे कलावंत यांनी शहराला समृद्ध केलंय असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयाअंतर्गत येत असलेल्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र आणि शासकीय कला अभिकल्प महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र नागपूर आणि शासकीय कला महाविद्यालय अशा दोन्ही ठिकाणी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला चित्रकला कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य कला संचालनालयाचे निर्देशक डॉक्टर किशोर इंगळे आणि दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूरच्या निर्देशिका आस्था कार्लेकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. कार्यशाळेला नागपुरातील शंभरहून अधिक कलाकारांची उपस्थिती होती आणि या सर्व कलाकारांनी आपल्या कल्पकतेतून विजन ऑफ विकसित भारत या थीमवर आधारित आकर्षक कलाकृती साकारल्या.
विकसित भारत के रंग कला के संग ह्या संकल्पनेअंतर्गत भारत देश दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याच्या दृष्टीने जे आपण अग्रेसर होत आहोत, त्या संकल्पनेचा विचार करून या चित्रकला प्रतियोगितेचं आणि कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक शाळातले विद्यार्थी मोठ्या उत्साहाने यात सहभागी झालेले आहेत.
कलाकार हा सर्वात संवेदनशील अशी व्यक्ती आहे. समाजाकडे ते खूप जाणीवपूर्वक पाहत राहते आणि त्या समाजाबद्दलच्या ज्या काही जाणीवा असतील, जे घडणारे बदल असतील, जे पर्यावरणाचे असतील, सामाजिक असतील, राजकीय असतील, असे वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं ते पाहत राहतात आणि ते आपल्या कलेच्या माध्यमातून ते व्यक्त करत राहतात. तर निश्चितच या कार्यशाळेच्या निमित्ताने एक चांगलं व्हिजन आपल्याला त्यांच्या कलाकृतीमधून निश्चित पाहायला मिळेल.
दर्शक हो, देवीच्या अश्विन नवरात्राचं भारतात विशेष महत्त्व आहे. या काळात नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या नऊ दिवसांच्या तिच्या उपासनेनं बळ आणि ऊर्जा मिळते. सर्वत्र होत असलेल्या तिच्या शक्तिरूपाच्या पूजनामुळं नकारात्मकतेचा अभाव जाणवतो. अशा या देवीचा दुर्गा उत्सव नागपुरात मोठ्या उत्साहात पार पडला. नवरात्रोत्सवात नागपुरात श्री भवानी माता मंदिर पारडी येथील स्वयंभू मातेच्या दर्शनास्तव हजारो भाविकांनी गर्दी केली होती.
नागपुरातील गणेशपेठ परिसरातील आज्ञाराम देवी मंदिर भोसलेकालीन आहे. श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसले नगर परिक्रमेसाठी जाण्यापूर्वी आज्ञाराम देवीचं दर्शन घेऊन नंतरच नगर परिक्रमा पूर्ण करायचे अशी मान्यता आहे.
आगाराम देवी मंदिर हे तीनशे वर्ष जुनं मंदिर आहे आणि हे मंदिराचा इतिहास म्हणजे राजे रघुजी भोसले यांच्या वेळेसचं हे मंदिर आहे. त्यांनी हे तयार केलेलं मंदिर आहे असल्यामुळे जेव्हा राजे रघुजी भोसले जेव्हा इथं कोणत्याही त्यांच्या घरचा कार्यक्रम या लढाईला जात असायचे, माता राणीचं दर्शन केल्याशिवाय जात नव्हते. त्यामुळे या मंदिराला नागपूरची नगरदेवी म्हणतात.
संघ शताब्दी वर्षानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गीतांचा संग्रह असलेल्या संघगीतचा लोकार्पण सोहळा दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नागपुरातील कविवर्य सुरेश भट सभागृहात आयोजित करण्यात आला होता. सरसंघचालक मोहनजी भागवत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला.
अपने खिलते यौवन से, प्रौढ़ता पूर्ण जीवन से, हम करें राष्ट्र का अर्चन। तन से मन से धन से, तन मन धन जीवन से, हम करें राष्ट्र आराधना।
संघ के गीत गाना ये कठिन बात है, आसान काम नहीं है. संगीत गा लेगा, संगीत गाना, उसका संगीत गाना ये कठिन बात नहीं है, उसके शब्दों का उच्चारण ये कठिन बात नहीं है, परंतु स्वयंसेवक जब गाता है तो उसके गाने से परिणाम होता है. सांघिक गीत जब शाखा में चलता है, अभ्यास करके जब ठीक से होने लगता है, तो पास के रास्ते से जाने वाले लोग वो सुर सुन के दो क्षण ठिठक जाते हैं, थोड़ा सा सुन के आगे जाते हैं. स्वयंसेवक स्वयं गा रहे होते तब उनके अपने जीवन में परिवर्तन आता है, प्रत्यक्ष अनुभव है. यहाँ बहुत सारे स्वयंसेवक बैठे हैं, उनको पता है, उनका अनुभव है. व्यक्तिगत गाता है, व्यक्तिगत गीत स्वयंसेवक, तो सार्वजनिक सभा हो या संघ का बौद्धिक वर्ग हो, एक वातावरण में पूरा समुदाय, स्वयंसेवकों का हो या समाज का हो, वो शांत हो जाता है, दत्तचित्त हो जाता है, उस वातावरण में जाता है और जो आगे भाषण होगा, बौद्धिक होगा, वो सुनने की मनस्थिति में आता है।
में वसुधा का कल्याण न भूले।
मंडळी, आता वेळ झाली आहे एका विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला महाराष्ट्र.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा स्वागत. आपण पाहत आहात कार्यक्रम आपला महाराष्ट्र. दर्शक हो, महाराष्ट्रातील मंदिरं, किल्ले म्हणजे पुरातन वारसा स्थळं जी महाराष्ट्राचं वैभव म्हणून ओळखली जातात. भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या दक्षिण मध्यक्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर आणि शासकीय कला महाविद्यालय यांच्या वतीनं संयुक्तिकपणे किल्ला बांधणी कार्यशाळा आणि स्पर्धेचं दिनांक एकोणतीस आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला दक्षिण मध्यक्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर इथं आयोजन करण्यात आलं होतं.
आज खरं दोन दिवसापासून आम्ही आमच्या परिसरात किल्ले बनवण्याची एक स्पर्धा म्हणा, वर्कशॉप आणि स्पर्धा असं आयोजित केलं आहे आणि या उपक्रमामध्ये गव्हर्मेंट आर्ट कॉलेज यांची मदत आम्ही घेतली आहे. आणि हे खरं युनेस्कोनी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे बारा किल्ले आपल्या यादीत सामील केले, जागतिक ठेवा म्हणून त्यांनी आपल्या महाराजांच्या किल्ल्यांना सन्मान दिला, तर ह्याची आठवण आणि सेलिब्रेशन ह्याचा उत्सव आपण खरं तर केला पाहिजे आणि ह्याची महत् ह्याचं महत्त्व मुलांपर्यंत पोचलं पाहिजे. नवीन येणारी पिढी आणि आत्ता जी तरुणाई आहे त्याला ह्याच्याबद्दल थोडीशी जाण वाढावी ह्या उद्देशाने हा हे शिबिर आणि स्पर्धा असं आयोजित केलं आहे.
मंडळी, कामठीचं ड्रॅगन पॅलेस म्हणजे बुद्ध तत्त्वज्ञानाचा प्रसार करणारं एक आंतरराष्ट्रीय केंद्र म्हणून जगभरात प्रसिद्ध आहे. एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त ड्रॅगन पॅलेस इथं द्विदिवसीय समारोहाचं आयोजन ओगावा सोसायटीच्या वतीनं करण्यात आलं होतं. ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांच्या मार्गदर्शनात पार पडलेल्या या कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदनेनं करण्यात आली.
या पंचशील शांती मार्चच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण भारताला नव्हे तर संपूर्ण जगाला शांतीचा संदेश आम्हाला द्यायचा आहे. जो तथागत गौतम बुद्धांनी शांती, मैत्री आणि मानव कल्याणकारी विचार दिला, तो संदेश आम्ही या शांती मार्चच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करतोय.
मंडळी, विश्वशांती आणि मानव कल्याणार्थ अखंड कार्य करणारं एक संघटन म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. विजयादशमीच्या पवित्र पर्वावर स्थापन झालेल्या संघ कार्याला यंदा शंभर वर्ष पूर्ण झालीत. त्यानिमित्त नागपूरच्या रेशीमबाग येथील स्मृती मंदिर परिसरात भव्य विजयादशमी उत्सवाचं आयोजन दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी करण्यात आलं होतं. प्रमुख अतिथी रूपात पूर्व राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद तसेच सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.
नागपुर की ये पवित्र धरती आधुनिक भारत के विलक्षण निर्माताओं की पावन स्मृति से जुड़ी हुई है. उन राष्ट्र निर्माताओं में ऐसे दो डॉक्टर भी हैं जिनका मेरे जीवन निर्माण में अत्यंत महत्वपूर्ण स्थान रहा, बलीराम हेडगेवार और डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. बाबा साहब आंबेडकर के संविधान में निहित सामाजिक न्याय की व्यवस्था के बल पर ही मेरी तरह आर्थिक और सामाजिक पृष्ठभूमि का एक सामान्य व्यक्ति देश के सर्वोच्च संवैधानिक पद तक पहुंच सका. डॉक्टर हेडगेवार के गहन विचारों से समाज और राष्ट्र को समझने का मेरा दृष्टिकोण अनुप्राणित रही है.
विश्व में विश्व का जीवन परस्पर निर्भर, अलगाव में, आइसोलेशन में जी नहीं सकता, परंतु ये निर्भरता मजबूरी में ना बदल जाए, क्योंकि वो कब बदलेगी, कैसे बदलेगी, उसका कोई पता नहीं. और इसलिए इस निर्भरता को मानते हुए, विश्व जीवन की एकता को मानते हुए, हमको इसको मजबूरी न बनाते हुए जीना अगर है तो स्वदेशी और स्वावलंबन का कोई पर्याय नहीं. हमको आत्मनिर्भर होना पड़ेगा, स्वावलंबी जीवन जीना पड़ेगा, स्वदेशी का उपयोग करना पड़ेगा और फिर भी अंतर्राष्ट्रीय संबंधों का सब प्रकार के, राजनयिक हो, आर्थिक हो, व्यापारिक हो, इन सबका जतन हमको करना पड़ेगा, लेकिन उसमें मजबूरी नहीं होगी, हमारी अपनी इच्छा होगी, हमारा अपना सद्भाव होगा, ऐसा हमको बनना पड़ेगा.
विजयादशमीच्या दिवशी म्हणजेच दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला कस्तुरचंद पार्क इथं रावण दहन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कस्तुरचंद पार्क येथील यंदाच्या सोहळ्याचं मुख्य आकर्षण म्हणजे रावणाच्या भव्य प्रतिकृतीबरोबरच मेघनाद आणि कुंभकर्ण यांच्याही पुतळ्यांची उभारणी करण्यात आली होती. ते पाहण्यासाठी नागपूरकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी फटाक्यांच्या आतिषबाजीसह तिन्ही पुतळ्यांचं दहन करताच उपस्थित नागरिकांनी जय श्रीरामचा जयघोष केला. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त वंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थि कलशाच्या दर्शनास्तव नागपुरातील दीक्षाभूमी परिसरात अनुयायी गर्दी करतात. यंदाही एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दिणापाखरांच्या थव्यांनी पवित्र दीक्षाभूमी परिसर गजबजला होता.
आज बहुत सुनहरा मौका है ये, जो कि हम बाबा साहब का यहाँ धम्म देशना के बाद यहाँ सुनने के लिए, घूमने के लिए और पूरे विशेष जानकारी करने के लिए हम लोग यहाँ बोध गया से यहाँ आ रहे थे।
मंडळी, या होत्या नागपूर जिल्ह्यातील मागील काही घडामोडी. पुन्हा भेटूयात नवनवीन घडामोडींसह आपला महाराष्ट्राच्या पुढील भागात. तोपर्यंत तृष्णाचा नमस्कार.